तर या संपूर्ण प्रकरणासंदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी नेत्या रुपाली ठोंबरे पाटील जोडल्या गेलेल्या आहेत. रुपालीताई, पुण्याची घटना ताजी असतानाच आता केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची, त्याचबरोबर अन्य काही मुलींची भर यात्रेमध्ये ज्या ठिकाणी मोठी गर्दी असते अशा ठिकाणी सुरक्षा रक्षक असताना छेड काढली जाते. कुठेतरी पोलिसांचा धाक आता महाराष्ट्रात उरलाच नाहीये का, अशी चर्चा सुरू झाली आहे. काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, एक लक्षात घ्या, केंद्रीय मंत्री असल्या म्हणजे केंद्रीय मंत्र्यांची लेक असली काय आणि सर्वसामान्यांच्या मुली असल्या काय, त्यांची सुरक्षता ही झालीच पाहिजे. आणि ज्या केंद्रीय मंत्री आहेत त्या एक आई आहेत, त्यांच्या मुलीसोबत जी छेड झाली म्हणजे जो काही फोटो बळजबरी म्हणजे त्यांची संमती न घेता फोटो काढण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याची भूमिका पार पाडलेली आहे. आता राहिला विकृतांवर कायद्याची जरब आहे का नाही, तर या विकृतांवर, या टवाळखोरांवर कायद्याची जरब बसण्यासाठी प्रत्येक पोलिसांनी त्यांना कायद्याचा दणका देणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय हे टवाळखोर शांत बसणार नाहीत किंवा यांची विकृती जोपर्यंत ठेचून काढणार नाही कायद्याने तोपर्यंत हे प्रकार आटोक्यात येणार नाही. मुळामध्ये खरंच आमच्या या खडसेताईंचा आम्हाला अभिमान आहे की त्या तातडीने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या टवाळखोरांवर तुम्ही गुन्हे म्हणजे अटक केली पाहिजे ही त्यांनी भूमिका बजावलेली आहे. आता राहिला विषय पोलीस यंत्रणेचा, तर ज्या ज्या भागातले जे जे पोलीस स्टेशन आहे तिथल्या PI लोकांचं काम, अधिकाऱ्यांचं काम आहे आपला परिसर, आपल्या भागातले टवाळकीखोर, गुन्हेगार प्रवृत्तीची लोक यांच्यावर कायद्याने कठोर कारवाई करणे, त्याशिवाय या गोष्टींना आळा बसणार नाही.
निश्चित. रुपालीताई, तुम्ही म्हणालात की पोलिसांनी या विकृतांना आता कायद्याचा दणका दिला पाहिजे, मात्र अगदी थोड्या वेळापूर्वी रोहिणी खडसे देखील आपल्यासोबत जोडल्या गेल्या होत्या आणि त्या म्हणाल्यात की 2 दिवसांपूर्वीच संपूर्ण प्रकरणाची तक्रार दाखल केली होती, मात्र 2 दिवस उलटून देखील या प्रकरणासंदर्भात कुठलीही कारवाई केली गेली नाही. कुठेतरी पोलीस प्रशासन देखील या संपूर्ण प्रकरणासंदर्भात ढील देतंय का? आणि जर पोलीसच या संपूर्ण प्रकरणी काही कारवाईच करत नसतील तर मग पोलीस प्रशासनावर कितपत विश्वास राहील?
नाही, एक लक्षात घ्या, जर 2 दिवसापूर्वी तक्रार दाखल केली होती तर पोलिसांनी तातडीने जे काही टवाळखोर संशयित सांगितले होते त्यांना अटक करून किंवा त्याचा तपास करणं गरजेचं होतं. जर पोलिसांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केली असेल तर त्या पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई होईल, त्याच्यामध्ये त्यांनाही ते आपल्याला सोडता येणार नाही, कारण का पोलीस यंत्रणेचं कामच आहे की अशी तक्रार आल्यानंतर तातडीने हे टवाळखोर कोण आहे, कुठे आहेत आणि त्यांना अटक करून किंवा त्यांना तपासासाठी ताब्यात घेणं हे काम आहे आणि ते काम त्यांनी चोख बजावलं पाहिजे. प्राथमिक माहिती घेणं हे पोलिसांचा म्हणजे पोलिसांकडे ते अधिकार आहेत, त्यांनी त्याचा वापर केला पाहिजे. जर त्यांनी तो त्याचा वापर केला नसेल तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता या प्रकरणासंदर्भात पुढे कारवाई कशा पद्धतीनं होते, या विकृतांवरती कशा पद्धतीनं सरकार देखील आता पुढे ठोस पावलं उचलणं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रुपालीताई, धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी.